नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना धान बोनसचे वाटप जिल्हानिहाय झाले आणि तेथील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे या निधीचे वितरण करण्यात आले. मागील दोन महिन्यापासून धान बोनसच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्याला आता बोनस मिळेल हे निश्चित झाले आणि एक दोन दिवसामध्ये याचे वितरण होणारच असे असताना मात्र हा धान बोनस अद्यापही वितरित झालेला नाही. त्यामुळे शासन आणि प्रशासनामध्ये ताळमेळ आहे की काय असा प्रश्नचिन्ह उठत आहे. तर मित्रांनो, दहा जिल्ह्यांसाठी हा धान बोनसचा निधी जिल्हानिहाय वळता करण्यात आला. आता या धान बोनसचे व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस वितरण केला जाईल अशा जिल्हा फेडरेशनकडून कळवण्यात आले. मात्र अद्यापही हा धान बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर न आल्याने शेतकरी संभ्रमात आहेत. तर मित्रांनो, झालेल्या जिल्हानिहाय बोनस वाटपाचे जिल्हा फेडरेशनकडून अद्याप वाटप झाले नाही. याचे कारण जिल्हा फेडरेशनचे जी काही पोर्टल आहे तिच्यामध्ये तांत्रिक बिघाड आल्याने हा बोनस वाटप शेतकऱ्यांच्या खात्यावर बुधवारपर्यंत येऊ शकला नाही. मात्र गोंदिया येथील जिल्हा फेडरेशनने बुधवारी उशिरापर्यंत जवळपास पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी नव्वद कोटीच्या एंट्र्या केल्या आणि हा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर गुरुवारपर्यंत आलेला होता. तर मित्रांनो, गोंदियामध्ये एक लाख छप्पन हजार इतक्या लाभार्थी पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस आलेला आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर आता धान बोनस यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्यांना सुद्धा याच समस्येला सामोरं जावं लागला आणि त्यातील पोर्टलमधील जे काही तांत्रिक बिघाड आहेत ते आता हळूहळू दूर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता जिल्हानिहाय या बोनसचे वितरण तेथील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडून करण्यात येत आहे. गडचिरोली येथील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तेथील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम चोवीस पंचवीस साठी आदिवासी विकास महामंडळाने म्हणजे टी डी सीने खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी बावन्न खरेदी केंद्रावरून धानाची खरेदी केलेली होती. मात्र अद्यापही या आदिवासी विकास महामंडळाला शेतकऱ्यांच्या धान बोनस वाटपासाठी बोनसचा निधी मिळालेला नाही. तर गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळाने आपण लवकरच शेतकऱ्यांच्या धान बोनससाठी सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचेही सांगितलेले आहे आणि लवकरच गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या धान बोनसचे वितरण होणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्यामध्येच नोंदणीकृत शेतकऱ्यांचा बोगसपणे आढळून आलेला होता. यामुळे सुद्धा इथे शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आणि जरी हा धान बोनस आदिवासी विकास महामंडळाकडे आला तरी आदिवासी विकास महामंडळाचं मुख्य कार्यालय पुणे येथे आहे आणि याचं व्हेरिफिकेशन व्हायला थोडा उशीर लागेल आणि त्यानंतरच गडचिरोली येथील शेतकऱ्यांना या धान बोनसचे वाटप केले जाणार. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनची जी काही पोर्टल आहे याच्यामधील तांत्रिक बिघाड दूर करून हळूहळू आता राज्यातील इतर जे काही जिल्हे आहेत तेथील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी वीस हजार दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये त्यांना मिळणार आहेत. तर सदरील धान बोनस हा खरेदी केंद्रावर नोंदणीकृत शेतकऱ्यांना विक्री केली असो अथवा नसो अशांना याचे वाटप होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D म्हणजे शेतकरी नोंदणी असेल अशांनाच या धान बोनसचे वितरण होणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे धान बोनस यायला सुरुवात झालेली आहे अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली कमेंट कमेंट बॉक्समध्ये कळवावी, जेणेकरून आपले जे काही इतर शेतकरी मित्र आहेत त्यांना माहिती मिळेल, त्यांना मदत होईल. तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.